ठाण्यात कलावंतांनी रांगोळीतून साकारले हरवलेले रामायण. हरवलेले रामायण पुन्हा कलावंतांच्या चिमटीतून उमटले आहे. कला अधिक रामायण आणि आपली भारतीय संस्कृती याचं दर्शन यातून घडेल, असं प्रतिपादन ठाण्याचे भूषण आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार विजयराज बोधनकर यांनी केले. कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीने गुढीपाडव्यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या नववर्ष स्वागत यात्रेमध्ये रंग भरण्यास प्रारंभ झाला आहे. नौपाडा विष्णुनगर येथील महापालिका शाळा क्रमांक एकोणीस येथे वेदकट्टी यांच्या रंगावली परिवाराने साकारलेल्या रंग रामायण रांगोळी प्रदर्शनाचं उद्घाटन चित्रकार प्रभू चित्रकार बोधनकर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी न्यासाचे अध्यक्ष उत्तम जोशी, कार्याध्यक्ष संजीव ब्रह्मे, सचिव डॉक्टर अश्विनी बापट, विश्वस्त अरविंद जोशी, विद्याधर वालावलकर, वंदना विद्वांस, निमंत्रक तनय दांडेकर, सहनिमंत्रक निखिल सुळे, भरत अनिखिंडी, शंतनू खेडेकर, कुमार जयवंत इत्यादी उपस्थित होते. गुढीपाडव्यानिमित्त होणाऱ्या रांगोळी प्रदर्शनाचे हे नववे वर्ष आहे. आपल्या व्यस्त दिनचर्येतून रांगोळी साकारणाऱ्या कलावंतांचे कौतुक करून चित्रकार बोधनकर यांनी हरवलेले रामायण पुन्हा कलावंतांच्या चिमटीतून उमटल्याचे सांगितले. कला अधिक रामायण आपली भारतीय संस्कृती याचे दर्शन यातून घडेल. फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात हे जुने वैभव कलेतून पुढे आणण्याचा हा स्तुत्य उपक्रम आहे. आज कलाकार उदंड झालेत, पण रसिक घटले आहेत. तेव्हा प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्यांना मोबाईलपासून परावृत्त करणे गरजेचे असल्याचं आवाहन बोधनकर यांनी केले.
काढून टाक मोबाईल करून. अरे तू.
कुमार कुठे गेला? कुमार कुठे गेला? नाही नाही, यांचा फोन.
यावर्षी गुढीपाडव्याला कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास यांच्याबरोबर परत काम करण्याची संधी मिळाली आणि एक चांगला प्रयोग आपण करण्याचा जो प्रयत्न केला आहे तो यशस्वी झाला असं मला वाटतंय. पण याच्यापेक्षा आणखीन आपल्याला बऱ्याच गोष्टी करता येतील आणि कराव्यात असं मला वाटतंय. पण आज जी रांगोळी आपण साकारलेली आहे रंगवलीच्या कलाकारांनी सगळ्या, त्यांनी रंगरामायण एक रामचरित्रावर ते आधारित असं रांगोळी चित्र रांगोळीचं प्रदर्शन भरवलेलं आहे. आपण आज उद्घाटन झालंय आणि याच्यामध्ये आपण रामजन्मापासून ते अयोध्या आगमन अशा पद्धतीनं एकवीस रांगोळ्यांचं प्रायोजन केलेलं आहे.
श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास आणि रंगवल्ली परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने हे श्रीरामचंद्रावर आधारित रांगोळी प्रदर्शन आपण आणि तसेच आपलं शिवाजी महाराज शिवाजी महाराज राज्याभिषेकाला तीनशे वर्ष आपलं पूर्ण होत आहेत, साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने त्यानिमित्ताने आपण आरमार प्रदर्शन ठेवलेलं आहे. या प्रदर्शनाची आत्ताच आपण उद्घाटन विजयराज बोधनकर यांच्या हस्ते आपण उद्घाटन करून घेतलं. हे आजपासून दहा तारखेपर्यंत सकाळी दहा ते संध्याकाळी आठ चालू राहील, दिवसभर चालू राहील. तर सगळ्या नागरिकांनी हा आस्वाद घ्यावा आणि तसेच त्यांचे रंगवल्ली परिवारचे जे काही कलाकार आहेत त्यांचे खरंच मी आभार मानतो. ते दिवस रात्री इथे कष्ट करून खूप सुंदररित्या म्हणजे प्रत्येक रांगोळीचे जो राम आहे, नंतर जटायू, ते प्रत्येकाचे एक्सप्रेशन हे बघण्यासारखे आहेत. तर मी सगळ्यांना विनंती करतो की इकडे प्रत्येकाने यावं आणि प्रत्येकाने ही रांगोळी बघ आवर्जून बघावी.